नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सॉक्सला बांगड्या घालत्या घातल्यानंतर त्याचे काय फायदे आपल्या रोजच्या कामामध्ये होऊ शकतात हे तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर काही महत्त्वाचे टिप्स देखील मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली महत्त्वाची जी टिप्स आहे ती म्हणजे बांगड्यांसाठी. आता आपण कुठे बाहेरगावी चाललो किंवा लग्नाला वगैरे गेलो की अशा काचेच्या बांगड्या सोबत घेऊन जातो, परंतु काय होतं की बॅगमध्ये खूप सर्व सामान असतं आणि अशा वेळेस आपल्या ह्या काचेच्या ज्या बांगड्या असतात त्या फुटण्याची खूप भीती असते. परंतु असं होऊ नये या ठिकाणी आपण एक ट्रिक्स वापरणार आहोत. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे सॉक्स आणि अशा प्रकारे सॉक्सला उलटं करून घ्यायचं आहे आणि हातात घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला या बांगड्या घालायच्या आहे आणि व्यवस्थित आपल्याला हा जो सॉक्स आहे तो बांगड्यांच्या वरतून हळुवारपणे काढून घ्यायचा आहे. आणि बघू शकतात अगदी आरामात ह्या बांगड्या हातातून निघतात आणि ज्या बांगड्या आहे त्या अगदी सेफ या सॉक्समध्ये पॅक झालेल्या आहे. आता कितीही बॅगमध्ये सामान असलं आपण कुठेही या बांगड्या ठेवल्या तरीही या फुटणार किंवा तुटणार नाही. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स होणार आहे ती म्हणजे sandwich साठी. आता बघू शकतात मी आज तुम्हाला पहिल्यांदाच तुमच्यासमोर sandwich ची रेसिपी या ठिकाणी शेअर करते. मी तर स्वतः बनवणारच होती, पण म्हटलं चला आज तुमच्यासोबत देखील sandwich कसं बनवायचं हे शेअर करूया. तर बघू शकतात या ठिकाणी मी फ्रेश बटर या ठिकाणी ब्रेड जे आहे ते घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे हिरवी जी चटणी असते ती मी आधीच बनवून ठेवलेली होती, त्यामुळे व्हिडिओ मी तुमच्यासोबत तो शेअर केलेला नाही, पण ती कशी बनवली हे मी तुम्हाला सांगत आहे. त्यासाठी मी घेतलेली आहे कोथिंबीर, त्यानंतर एक हिरवी मिरची त्यात टाकली आहे आणि फुटाणे, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडासा लसूण टाकून मिक्सरमध्ये याची पेस्ट बनवून घेतली आहे. थोडंसं पाणी मिक्स करून याची अगदी लवकर मस्त अशी पातळ अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आणि दोघंही ब्रेड जे आहे दोन, त्याच्या एका साईडला आपल्याला हे सुरुवातीला ही हिरवी मिरची जी आपण बनवली आहे ती व्यवस्थित लावून घ्यायची आहे. आता तुम्हाला तिखट आवडतं की लहान मुलांसाठी जर तुम्ही बनवत असाल तर ही जी मिर जी हिरवी चटणी आहे आपण बनवलेली ती अगदी थोडी थोड्या प्रमाणात लावली तरीही चालेल, जास्त लावण्याची गरज नाही कारण ती खूप तिखट असते. आणि बघू शकता दोघंही स ब्रेडला आपण एका एका साईडला हे ही हिरवी चटणी या ठिकाणी लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे टोमॅटो केचप, जे की सर्वांकडेच असतं आणि दोघंही साईडवरती म्हणजे ज्या ठिकाणी आपण ही चटणी लावलेली आहे त्यावरतीच आपल्याला हे जे टोमॅटो सॉस आहे ते देखील या ठिकाणी टाकायचं आहे. अगदी थोडंसं टाकलं तरीही चालेल, बघू शकतात. आणि सध्या हिवाळा चालू आहे तर म्हटलं की सर्व फ्रेश जे फ आपल्या काही फळं असतात म्हणजे काकडी आणि टमाटर वगैरे सध्या स बाजारामध्ये खूप विकायला येतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही ही जी रेसिपी आहे sandwich ची ती नक्कीच ट्राय करून बघा. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच अशी युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे उकडलेला बटाटा. आपल्याला बटाटा उकडून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याची जी वल वरची जी छिलटं आहे ती काढून टाकायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला बटाट्याच्या अगदी छोटे छोटे काप या ठिकाणी करून घ्यायचे आहे पातळसे. त्यानंतर आपल्याला यावरती ठेवायचे आहे काकड्या आणि काकडीचे देखील सेम बटाट्यासारखेच आपण छोटे छोटे काप तयार करून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे फ्रेश टोमॅटो. टोमॅटोला देखील छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. सर्व ज्या गोष्टी आहे व्यवस्थित आपल्याला यावरती ठेवायच्या आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे बटर. बघू शकतात हे तर टाकणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे जे sandwich आहे त्याला खूप छान असं टेस्ट येते. आणि अशा प्रकारे आपल्याला किसणीच्या साहाय्याने यावरती थोडंसं बटर किसून घ्याय टाकायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला बघू शकतात अगदी छान आणि सोप्या पद्धतीचा हा sandwich या ठिकाणी तयार होतो. खायला देखील खूप छान असतो. मी नेहमी बनवत असते, परंतु म्हटलं चला आज तुमच्यासोबत देखील शेअर करूया. आणि बघू शकतात याचं जे टेक्स्चर आहे ते अतिशय सुंदर या ठिकाणी दिसत आहे. तुम्ही स्वतःच बघा किती छान आणि सुंदर हे टेक्स्चर याला आलेलं आहे. त्यानंतर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. हा जो उरलेला जो दुसरा भाग होता तो अशा प्रकारे त्यावरती ठेवून द्यायचा आहे. आता त्यानंतरची प्रोसेस काय आहे ते बघूया. तर मी इथे या ठिकाणी तवा गरम करून घेतलेला आहे. जास्त फुल गॅसवर आपल्याला तवा गरम करायचा नाही आहे, अगदी कमी गॅसवरतीच आपल्याला तवा गरम करायचा आहे. त्यानंतर आपण यावरती टाकणार आहोत तेल आणि हे जे आपण sandwich बनवत आहोत ते ठेवायचं आहे. आता माझ्याकडे ओव्हन वगैरे नव्हतं तर मी हे तव्यावरतीच याचा जुगाड करते आहे, बघू शकतात. आणि खूप छान लागतं हे जे sandwich मी बनवत आहे ते लहान मुलांसाठी तर खूप छान असतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये जर तुम्ही मुलांना बनवून दिलं तर नक्कीच त्यांना ते आवडेल आणि करायला देखील सोपं आहे, जास्त अवघड देखील नाही. सर्व गोष्टी देखील आणणं खूप सोपे आहे. दोन्ही साईडने आपल्याला हे व्यवस्थित अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त जळालं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळेच आपल्याला जो गॅस आहे तो कमी फ्लेमवरतीच ठेवायचा आहे, जास्त फुल करायचा नाही आहे. आणि बघू शकतात अगदी सेकंदभरातच आपला या ठिकाणी sandwich तयार झालेला आहे. अगदी कुरकुरीत हा sandwich तयार होतो. दोघंही सेंटरला या ठिकाणी दोन पार्ट्स याचे करून घ्यायचे आहे आणि बघू शकतात खूप छान असं टेक्स्चर याला दिसत आहे. खायला देखील खूप छान होतो, नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि I hope की तुम्हाला ह्या ट्रिक आवडल्या असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स देखील करा.